नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवसारीत धक्कादायक घटना. महात्मा फुले नगरमध्ये निखिल सुभाष थोरात यांचा निर्घृण खून. नवसारी शहरातील महात्मा फुले नगर परिसरातून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर गुन्हेगारीची घटना समोर आली आहे. दोन गटांमधील वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करायला गेलेल्या 29 वर्षीय निखिल सुभाष थोरात यांचा निर्घृण खून करण्यात आला आहे. या घटनेने परिसरात भीतीचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार निखिल थोरात हे दोन गटांमध्ये सुरू असलेला वाद मिटवण्यासाठी गेले होते. मात्र याच प्रयत्नात त्यांना आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या खुनाचा मुख्य आरोपी हिमांशू खत्री उर्फ अंडेवाला याला अटक केली आहे. ही घटना नवसारीतील वाढत्या भाईगिरी, गुन्हेगारी आणि खुलेआम खुनासारख्या प्रकारांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते. शहरात अशा घटना सर्रास घडत असल्याने सामान्य नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. पोलिसांचा वचक कमी पडत आहे का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. अशा घटनांवर कधी वचक बसणार आणि अजून किती निष्पाप बळी जाणार, हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने या गंभीर प्रकाराची दखल घेऊन गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलावीत, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. पुढील तपासाचे आणि या प्रकरणातील अधिक तपशिलाचे अपडेट्स आम्ही लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवू. SMR news सोबत रहा.